नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
लेकीचं तोंड पाहण्याआधीच काळाचा घाला, सुट्टीवर आलेल्या भारतीय जवानाचा अपघाती मृत्यू. सातारा तालुक्यातील परळी विभागातील दरे पोस्ट आरे येथील रहिवासी तथा भारतीय सैन्य दलातील जवान प्रमोद जाधव यांचा साताऱ्यातील भिक्षेकरी गृह परिसरात झालेल्या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. कुटुंबासाठी आनंदाचा क्षण ठरणारी ही सुट्टी काही क्षणातच शोकांतिका ठरली. पत्नीची प्रसूती होणार असल्यानं प्रमोद जाधव हे 8 दिवसांपूर्वी सुट्टीवर गावी आले होते. मात्र नियतीने वेगळाच डाव साधला. लेकीचं तोंड पाहण्याआधीच त्यांचा अपघाती मृत्यू झाला. या घटनेनंतर अवघ्या काही तासात त्यांच्या पत्नीला कन्यारत्न प्राप्त झालं. एकीकडे नव्या आयुष्याचं आगमन तर दुसरीकडे आयुष्यभराची पोकळी असं हृदय पिळवटून टाकणारा क्षण कुटुंबावर ओढवला. पतीचा मृत्यू आणि त्याचवेळी मुलीचा जन्म या दुहेरी दुःख आनंदाच्या क्षणाने संपूर्ण कुटुंब हादरून गेले. त्यांच्या पश्चात पत्नी, वडील असा त्यांचा परिवार असून या घटनेमुळं दरे परिसरासह कोल्हापूर जिल्हा आणि संपूर्ण महाराष्ट्रात हळहळ व्यक्त होते. देशसेवेसाठी आयुष्य वेचणाऱ्या जवानाच्या अशा अकाली जाण्यानं सर्वत्र शोककळा पसरली असून त्यांच्या कुटुंबियांप्रती सर्व स्तरातून संवेदना व्यक्त केल्या जात आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.